ज्या माणसाच्या योगाने अखंड मराठा समाज महाराष्ट्रापुरताच नाही ऑल भारतातला समाज एक झाला, ज्या माणसाने एवढा मोठा संघर्ष केला, प्राणाच म्हणजे प्राण द्यायलाच बसला ना माणूस समाजाकरता, ते महाराज आपले गडावरले महाराज म्हणले होते, आपले शिवाजी महाराज, जरांगे पाटील संतांच्या ठिकाणी आहे. कारण समाजाच्या कल्याणाकरता संत आले आणि याही माणसानं समाजाच्या कल्याणाकरताच आपलं जीवन राख रांगोळी करून घेतली. हा काय ठेवलंय महाराजांना? कुठलीही अपेक्षा नाही. आहे का कुठली अपेक्षा महाराज? कोणतीच अपेक्षा नाही. सांगा तुम्ही, एखादा दिवस तुम्ही उपाशी राहतान का? एक टाइम राहू शकत नाहीत उपाशी. सतरा सतरा दिवसाचं उपोषण माझ्या मराठा समाजासाठी केलं आणि ते एका दिवसाचं आहे का महाराज? आजचं आहे का जरांगे पाटील? अनेक वादळं उठले महाराज बाकीचे, ते ओरिजिनल आहे महाराज. कशाला नादी लागायचं त्या माणसाच्या? अनेक लोकांनी त्या पद्धतीचे मोर्चे सुरू केले, आंदोलनं सुरू केले, उपोषण कशामुळं? ते ओरिजिनल आहे महाराज आणि ते समाजासाठी लढते. कोण्या समाजाच्या विरोधात कधीच जरांगे पाटलानं शब्द काढला नाही महाराज. मग एवढा संघर्ष योद्धा या मराठा समाजाला छत्रपती शिवाजी महाराजानंतर जर समाज एकत्रित कोणी आणला असेल तर फक्त जरांगे पाटलाने आणला महाराज. आणि आज जसे छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार होतो तसाच जरांगे पाटलाचा जय जयकार होतो. का होणार नाही महाराज? माणसानं स्वार्थासाठी जर जगलात तर तुमचं फक्त पोरग नाव घेईन, काय दोन पिढ्या नाव घेतीन, दोन पिढ्यापर्यंत तुमचा फोटो घरात दिसन, आजोबापर्यंतचा. पंजोबाचं जर कोणाला विचारलं फोटो घरामध्ये कस काय नाही तर ते नातू त्याचा ते पंतू म्हणेल काय माहित नाही आम्हाला पंजोबाचं. का? फक्त आपल्या स्वार्थाकरता जगले. पण जरांगे पाटलाचा फोटो आपल्या भिंतीवर चंद्र सूर्य असेपर्यंत दिसणार आहे. का दिसणार आहे? कारण हे योद्धा स्वतःसाठी नाही जगला महाराज, समाजासाठी रक्त ओतलं त्या माणसानं महाराज. काय काय वेदना सहन केल्या. आपल्याला इथं बसून बोलायला समजा आम्हाला तुम्हाला ऐकायला बरं वाटतंय, पण जरांगे पाटील व्हायला महाराज जरांगे पाटीलच व्हावं लागतंय. ते उगा असं काही म्हणून जरांगे पाटील त्यांच्यावर बोलायला गेल्यानंतर कितीही बोलता येतं महाराज. म्हणून महाराजानंतर या महाराष्ट्रात मराठा समाजाला एक करणारा माणूस म्हणजे जरांगे पाटील आहेत. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं अजरामर नाव आहे तसंच जरांगे पाटलाचंही अजरामर नाव राहणार आहे. हे चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे. का? ख्यातीच तशी केली महाराज त्या माणसानं. आता एक एक किस्सा म्हणून सांगावं काय, आम्ही त्या आंतरवालीला गेलतो, कारखान्यापाशी तिथून पुढं जाताच आलं नाही, तिथून पुढं पाच दहा किलोमीटर गेलो पुढं, सगळी ट्रॉफिक जाम, घामाघूम, पाणी प्यायला नाही, हॉटेली बंद, किती समाज ते कोण गोळा करीन महाराज. आझाद मैदानावर बाळासाहेब ठाकरेच्या एकदा मला वाटतं सभेला फुल झालतं, नंतर इंदोरीकर महाराजाच्या सभे आपल्या कीर्तनाला, पण जरांगे पाटलांना ओव्हरलोड करून टाकलं महाराज आझाद मैदान. सांगा तुम्ही, सगळ्यात पुढे गेली ही ख्याती. कुठं बी रेकॉर्ड ब्रेक पब्लिक, एवढी पब्लिक आजपासून पंतप्रधानाला नाही देशाच्या, आहे का? म्हणून पाटलाचे उपकार ही आपली पिढीच नाही तर पिढ्यान पिढ्या या पाटलाचे उपकार कधीच विसरणार नाहीत महाराज. गोर गरिबाचे लेकरं आज जिथं चिट जाणार नव्हते ज्या पदाव, त्या पदावर नेऊन पोहोचायचं काम आमच्या जरांगे पाटलानं केलं महाराज. म्हणून आता जरांगे पाटलावर कितीही बोलता येईल महाराज, पण त्या जरांगे पाटलाला ज्यांचा आदर्श आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि ज्या शिवाजी महाराजांना घडवलं त्या आमच्या जिजाऊ आईसाहेब आहेत. त्या आईसाहेबाची एक वंदना एक मिनिटाकरता म्हणेन, मी स्वतः चाल बांधलेली आहे. एक कडवं मी म्हणतो, पाठीमागं म्हणण्याचा प्रयत्न करा.